नमस्कार, Mind Light मीडियामध्ये आपलं स्वागत. लोकसहभागातून सुडंगी बुद्रुक गावात शिवपांदन रस्ता साकार, आता खडीकरणासाठी प्रशासनाकडे शेतकऱ्यांची मागणी. देगलूर तालुक्यातील सुडंगी बुद्रुक गावातील शेतकऱ्यांनी लोकसहभागातून साकारलेल्या शिवपांदन रस्त्याचे मातीकाम पूर्ण झाले असून आता या रस्त्याचं खडीकरण करण्याची मागणी प्रशासनाकडे जोर धरू लागली आहे. सुडंगी बुद्रुक गावातील शेतकऱ्यांनी तहसीलदार देगलूर यांना या संदर्भात निवेदन दिले असून ग्रामपंचायतनेही ठरावाद्वारे या मागणीला मान्यता दिली आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार मोजे सुडंगी बुद्रुक येथील पांडुरंग लालू कांबळे ते पांडुरंग चंद्रप्पा पाटील यांच्या शेतीपर्यंत जाणारा हा रस्ता सुमारे दोन किलोमीटर लांबीचा असून शेतकऱ्यांना दळणवळणाचा हा मुख्य मार्ग आहे. या रस्त्यानं शेतातील माल, बियाणे व खत वाहतूक केली जाते. मात्र पावसाळ्यात हा रस्ता चिखलमय होऊन वाहतूक पूर्णपणे ठप्प होते. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. गावकऱ्यांनी स्वतःच्या श्रमदानातून आणि लोकसहभागातून या रस्त्याचं मातीकाम पूर्ण केलं आहे. आता शासनानं किंवा प्रशासनानं पुढाकार घेऊन या रस्त्याचं खडीकरण करावं अशी मागणी गावकऱ्यांकडून होत आहे. प्रशासनानंही तातडीनं या मागणीवर लक्ष घालून रस्त्याचं खडीकरण केल्यास गावकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. शेतकऱ्यांनी दिलेल्या निवेदनावर दिगंबर हनुमंतराव पाटील, भारतीय जनता पार्टी बूथ प्रमुख विजय पाशमवार, शंकरराव पाटील, बाळासाहेब पाटील, कपिल देशमुख, लक्ष्मण बरसमवार, दिलीप पाटील, युवराज कांबळे पोलीस पाटील, हनुमंतराव बडगे, हनुमंतराव तोटावार, सुभाषराव बोईनवाड, मारुती बडेवार, शेषराव चिंतलवाड, सुरेश देशमुख हवरगेकर, गंगाधर बरसमवार, शंकर बरसमवार आदी शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या असून निवेदनाच्या प्रती जिल्हा दंडाधिकारी नांदेड, उपजिल्हाधिकारी देगलूर, देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकर यांनाही देण्यात आल्या आहेत. मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंभोरे, Mind Light media.